होऊ शकते. म्हणजे ही टोळी आहे, टोळी म्हणजे नेमकी वाल्मिक अण्णाचीच आहे, की काही करू शकते. सगळी स्टोरी संतोष भैया देशमुख सरकीच रचल्यामुळं माझ्यावर भयानक मोठा हल्ला झाला. संतोष देशमुख तुझा केल्याशिवाय आम्ही सोडणार. त्यासाठी SP साहेब असा म्हणजे देवासारखा, म्हणजे देव.
काय सांगाल तुम्ही, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहात, नेमकं काय प्रकरण आहे, काय मागणी आहे?
माझ्यावर 9/3/2025 ला मार्च महिन्यामध्ये माझ्यावर भयानक संतोष भैया देशमुख सरकी स्टोरी असा झाला झाला तसंच सगळं आहे. केस कड जी झालंय, केस पोलीस स्टेशन जी केलंय तीच इकडे केलंय, विरोधात फिर्याद फलानं बिस्तानं सगळी स्टोरी संतोष भैया देशमुख सरकीच रचल्यामुळं माझ्यावर भयानक मोठा हल्ला झालाय. त्याच्यातून मी म्हणजे वाचलो. आणि नंतर तुम्हाला सांगतो, त्याच्यात म्हणजे आरोपीने मी तक्रार केली असताना आरोपीला अटकपूर्व जामीन पोलीस स्टेशननं दिला. माझा आरोप 100% आहे की पोलीस स्टेशननंच अटकपूर्व दिला. मग अटकपूर्व जामीन झाला आणि अटकपूर्व जामीन झाल्यावर त्या आरोपीचं मनोबल वाढलं. आरोपीचं मनोबल वाढल्यामुळं त्यांनी परत आणि मला म्हणजे संतोष देशमुख तुझा केल्याशिवाय आम्ही सोडणारच नव्हतो. परत एकदा आणि माझ्यावर हल्ला, जीवघेणा हल्ला केला. त्याच्यातून बी तुम्हाला सांगतो, घुले म्हणून साहेब आले, त्याच्यातून बी तुम्हाला सांगतो, अटक दावली की 4 वाजता तर ती आरोपी माझ्या दारापुढे हुर्रे करायली आणि त्यांच्यावर आणखी एक गंभीर गुन्हे, असे 3 गंभीर गुन्हे असताना, 3 गंभीर गुन्हे असताना आरोपी जर माझ्या दारापुढे असे मोकाट तलवारी ही असं म्हणजे वाल्मिक कराडची गँग कशी करती तशा पद्धतीनं माझी छळवणूक जर करत असेल तर मला अशी भीती आहे की ही आरोपी 302 माझा केल्याशिवाय म्हणजे माझा संतोष देशमुख केल्याशिवाय सोडणार नाही. म्हणून मी उपोषणाला बसत आहे. आणि ही उपोषण सावंत साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी मनावर घ्यावं. मी उपोषण बेमुदत उपोषण आहे. मी मला न्याय मिळाल्याशिवाय मी उठणारच नाही.
नेमका हा प्रकरण म्हणजे कधी घडलेला आहे?
9 मार्च. तर नेमकं प्रकरण ही 9 मार्चला घडलेलं आहे. तर नेमकं प्रकरण म्हणजे प्रकरणाचा विषय असा आहे की ह्या प्रकरणाची मूळ म्हणजे राजकीय, म्हणजे माझ्या FR मध्ये बुळबुळ बुळबुळ करतोस का म्हणून मी काय म्हणजे बजरंग बाप्पाचा म्हणजे तुतारी गटाचा, शरद पवार साहेबाचा कार्यकर्ता, म्हणजे तुतारी गटाचा कार्यकर्ता बजरंग बाप्पाचा राजसाहेब देशमुख. माझं परळी मतदारसंघात परळी मतदारसंघात गाव असल्यामुळं आमचे म्हणजे तुतारी गटाचं कार्य केलं. मी 450 मतं बजरंग बाप्पाला प्लस करून दिले. पुन्हा राजसाहेब देशमुख यांना मी 19 मतांना गाव प्लस करून दिलं. याच्यामुळं वाल्मिक अण्णानं ज्यावेळेस विधानसभेच्या टायमाला वाल्मिक अण्णा गावात आलती त्यावेळेस असं माझं म्हणणं आहे की या म्हणजे सुपारीची डील झाली, म्हणजे बजरंग बाप्पा पासून चालू होता माझ्यावर छळ, तर त्याच्यामध्ये त्या वाल्मिक अण्णा आल्यामुळं त्यावेळेस या म्हणजे सुपारी बाजाराला सुपारी पोलीस स्टेशनच्या हातातून अगर त्याच्या मागल्या आकाच्या हातातून देण्यात आली असं मला असं डाऊट यायला, म्हणून मला म्हणजे जगायचंय, मी माझ्यासाठी मला म्हणजे जगायचंय, माझ्या लेकरा बाळाचं भविष्य घडवायचंय, याच्यासाठी मला म्हणून मी उपोषण करीत आहे.
हा तुमचा आरोप आहे की निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही शरद पवार गटाचं काम केलं म्हणून तुमच्यावर हल्ला करण्यात आला.
100%.
जे हल्ला ज्यांनी हल्ला केलाय ते नेमके कुणाचे कार्यकर्ते आहेत?
नेमके वाल्मिक अण्णाचेच कार्यकर्ते. माझ्याकडे पुरावे आहेत ना, मी असा कसा बोलून मोकळं, पुरावे आहेत म्हणून बोलालोय की ही वाल्मिक अण्णाचे त्यांचे पाहुणे रावळे सगळे परळी कलेच आहेत. म्हणजे ही गँग एक एवढीच नाही, एवढ्यावरच थांबणार नाही असं माझं म्हणणं आहे. ही गँग जरा म्हणजे साखळी लांबन असं वाटतंय, म्हणून ह्यांनी काय काय केलंय की SP साहेबांनी मी नेमका कावत साहेबाला म्हणजे बीडलाच का उपोषणाला बसलो याचं कारण एक आपल्या या जिल्ह्यासाठी SP साहेब असा म्हणजे देवासारखा म्हणजे एक देव आलाय की न्याय देतोय. मग न्याय देवतेसाठी आम्ही बीड जिल्ह्यातच उपोषणासाठी बसलाव. न्याय देवता आम्हाला 100% न्याय देईल आम्हाला असं वाटतंय, म्हणून आम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही उठणार नव्हतो.
तुम्ही सांगताय म्हणजे SP साहेब चांगलं काम करतायत, पण तुम्ही SP साहेबांची भेट घेतली होती का?
100% घेतली होती.
काय म्हणते?
SP साहेब म्हणजे कारवाई चालू आहे. मग आम्ही निवेदन दिलं, आमची आम्ही म्हणलं आता आपण ठाम राहावं लागेल, ही मग ती कारवाई चालू आहे तर आम्हाला ज्या वेळेस आम्हाला न्याय मिळेल त्यावेळेसच आम्ही उठणार आहोत.
ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत हे झालंय त्या पोलीस स्टेशनला आता काही बदल्या करण्यात आल्या, ते संबंधित PI ची बदली झालेली आहे का? कर्मचाऱ्याची बदली झाली?
तर ती कर्मचाऱ्याची बदली झाली, PIच्या नाही, ती सेकंड PSI म्हणजे घुले साहेब आत्ता आले नवीन बदल्यात. घुले साहेबाच्या हातावर त्या आरोपीचा तपास गेला, घुले साहेबाच्या हातावर तपास गेला. घुले साहेबांनी सकाळी अटक केलं, 4 वाजता तर लगे आणलं आणि ती आरोपी माझ्या दारापुढे हुर्रे करायला आली.
मग मी गुरुवारी SP ऑफिसला येऊन गुरुवारपासून माझी प्रक्रिया चालू केली की मला उपोषणाला बसावंच लागतंय, म्हणजे एवढा मला त्रास आहे. आता हे सांगून येणार नाही, म्हणजे एवढा त्रास आहे. मी गुरुवारचा माझ्यापाशी SP साहेबाला लेटर दिलेलं, म्हणजे मी निवेदन दिलेलं गुरुवारचं माझ्यापाशी लेटर आहे.
तुमच्यावर दोनदा हल्ला झाला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
दोनदा हल्ला होऊन देखील म्हणजे आरोपी
मोकाटच, काही त्यांना नाही फरक, 302च करणार ती माझा, म्हणजे मोकाटच आहेत आरोपी. ही विषय एक लक्षात आलं का पोलीस स्टेशन संघटनचं माझी कॉल रेकॉर्डिंग काढा, माझी पोलीस स्टेशनची आणि त्या आरोपीची पोलीस स्टेशनची कॉल रेकॉर्डिंग काढा, त्याच्यात तुम्हाला सगळं उघड पडत.
तुम्ही वारंवार मागणी करताय, आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलात. काही आणखी काही म्हणजे मागणी काही बोलायचं आहे का?
हो, 100% बोलायचंय साहेब. माझ्या म्हणजे माझं म्हणजे माझा परिवार, माझे लेकरं शिकायचे, माझे म्हणजे पुतण्या शिकायचा साहेब, आणि खोट्या केसेस करून आमच्यावर आमच्या लेकराचं भविष्य उद्ध्वस्त केलंय. मग आम्हाला जगू द्यायचे का नाही? आम्हाला न्याय द्या साहेब. आमचं डॉक्युमेंट बघा, डॉक्युमेंट बघून आम्हाला न्याय द्या. आमचे पुरावे बघा, आमचं सगळं बघून आम्हाला न्याय द्या आणि आमच्या म्हणजे कुटुंबाला न्याय द्या, आम्हाला जगू द्या. याच्यासाठी आम्ही कावत साहेबाला असेल, जिल्हाधिकारी साहेबाला असेल, मुख्यमंत्री साहेबाला विनंती करीत आहोत. यांच्यापासून माझ्या परिवाराला, आता मी इथं म्हणजे बीडला आहे, माझं गावाकड परिवार आहे, म्हणजे मुलगी आहे, बहीण म्हणजे मुलगी आहे, बायको आहे, त्यांना धोका आहे. म्हणजे इथं मी बसलो उपोषणला असं नाही, तिकडं धोका होऊ शकतोय. म्हणजे ही टोळी आहे, टोळी म्हणजे नेमकी वाल्मिक अण्णाचीच आहे, ती काही करू शकते. म्हणून बाबा माझ्या जीवाला, माझ्या मुलाच्या जीवाला असन, कुटुंबाच्या असन, यांच्या या टोळीपासून 100% धोका आहे. म्हणून म्हणाले की बाबा मला लवकरात लवकर कावत साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी न्याय द्यावा ही नम्र विनंती.